आताची सर्वात मोठी बातमी, वैनगंगा नळगंगा पाठोपाठ आता नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मंजुरी दिल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नारपार गिरणा नदी खोऱ्यातून 10.64 TMC पाण्याचा वापर होणार आहे. त्यामुळे तब्बल 49,516 हेक्टर क्षेत्राला त्याचा फायदा होणार आहे. नाशिक, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यामुळे मोठ्या प्रमाणात दिलासा देखील मिळणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी मिळाल्याची माहिती दिली. ट्विटमध्ये म्हटलं आहे की वैनगंगा नळगंगा पाठोपाठ आता नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला सुद्धा राज्यपाल महोदयांनी मंजुरी दिली आहे. मी राज्यपाल CP Radhakrishnan यांचा अतिशय मनापासून आभारी आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहे. या योजनेतून पश्चिम वाहिनी नारपार गिरणा या नदी खोऱ्यातून 10.64 TMC पाणी वापर प्रस्तावित असून त्याचा लाभ नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील 49,516 हेक्टर क्षेत्राला होणार आहे. सुमारे 7,015 कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे. राज्याच्या जलसमृद्धीच्या दृष्टीने हे आणखीन एक ऐतिहासिक पाऊल ठरणार असल्याने सर्वत्रच याचं कौतुक देखील राज्यभरातून केलं जात आहे. तसेच या नदीजोड प्रकल्पामुळे नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव या तालुक्यांना तर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अळमनेर, धरणगाव आदी तालुक्यातील सिंचन क्षेत्र वाढण्यास मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. तसेच धुळे जिल्ह्यातील काही भागांना सुद्धा याचा लाभ होणार आहे. यामुळे साधारणतः 2.5 लाख हेक्टर सिंचन क्षेत्र वाढण्यास देखील मदत होईल. नाशिकमधील पेठ, सुरगाणा या तालुक्यातील नारपार या पश्चिम वाहिनी नद्यांचे वाया जाणारे पाणी उपसा करून पूर्वेकडच्या कमी पाण्याच्या गिरणा उपखोऱ्यात आणले जाणार आहे, ज्यामुळे या भागातील शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात दूर होतील. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प आणि वैनगंगा नदीजोड प्रकल्प असे कित्येक प्रकल्प महाविकास आघाडी सरकारच्या काळात बंद पडले होते. ते आता महायुती सरकारने पूर्ण जोमाने पुन्हा सुरू केले आहेत. राज्यातील पाण्याचा तुटवडा असलेल्या नदीखोऱ्यात मुबलक आणि मोठ्या प्रमाणात जास्तीचे पाणी असलेल्या नद्यातून पाणी वळवण्याची संकल्पना 2014 साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना भाजप सरकारने मांडली होती. आज यालाच अनुसरून महाराष्ट्रातील सगळी शिवारे पाणीयुक्त करून राज्याला दुष्काळमुक्त करणे हे महायुती सरकारचे ध्येय आहे. त्यामुळेच नारपार नदीजोड प्रकल्प राज्याच्या जलसमृद्धीच्या दृष्टीने आणखीन एक ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे.